nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून आंबा फळबाग लागवड करून 2 वर्ष उलटून गेली, मात्र अद्याप श्याम पाटील या शेतकऱ्याला त्याचे अनुदान न मिळाल्याने अखेर बुलढाणा जिल्ह्याच्या इसरूल येथील शेतकरी श्याम पाटील भुतेकर यांनी आपल्या 5 एकर शेतातील 4500 आंबा झाडांवर नांगर फिरवला आणि आंबा बाग नष्ट केली. शेतकरी श्याम पाटील यांना लागवडीपासून तर आतापर्यंत जवळपास 14 ते 15 लाखांचा खर्च आला असून हातात काहीही आले नाही. कृषी विभागाकडे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून अनुदानासाठी अर्जाची पूर्तता सुद्धा केली. सतत 2 वर्ष कृषी विभागाच्या चकरा मारल्या, मात्र कृषी विभागाच्या अनास्थेमुळे अनुदान मिळालेले नाही. परिणामी नुकसान होत असल्याने अखेर त्यांनी आंबा बाग नांगराने काढून टाकली. मात्र अनुदान न देणाऱ्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
अनुदान न मिळाल्यामुळंच ही वारंवार त्या तालुका कृषी अधिकारी तालुका कार्यालयात चकरा मारूनही सुद्धा एक निगर हा सिनियर लोकांचं पण काही ऐकत नाही. त्याला असं वाटतं की आमचं कोणीच काही करू शकत नाही.
झालं आणि किती खर्च आला साधारण?
खर्च जवळपास 15-16 लाख रुपये आला आणि 2 वर्षाचं या शेतातलं उत्पन्नही बुडालं 5 एकरातलं, आणि ते उत्पन्न जवळपास ते 9-10 लाखाचं उत्पन्न बुडालं. असं एकूण जवळपास 20-25 लाखाचं नुकसान झालं. संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.